नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण ह्या व्हिडिओ चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये हायचं फीचर आलेलं आहे, त्या हायच्या फीचरला प्रेस करा, जेणेकरून आपण आपले नवीन नवीन व्हिडिओ सर्वप्रथम पाहायला मिळतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर गेले काही दिवस आपण बघत आहात की विश्रांतीनंतर महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रालगतील काही राज्यांमध्ये पावसाने वेग पकडला असून पुढील काही दिवस पाऊस सतत चालू राहणार आहे आणि आपल्या शेतकरी बांधवांच्या ज्या काही पेरणी झालेल्या आहेत त्यासाठी अत्यंत फायदेशीर असा पाऊस आपल्या महाराष्ट्र राज्यात आणि महाराष्ट्र राज्यातील इतर काही शेजारील राज्यांमध्ये सुद्धा आपल्याला पुढील काही दिवसांमध्ये पाहायला मिळणार आहे. तर आपण बघू शकता महाराष्ट्रातील कोणत्या भागामध्ये, कोणत्या जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती राहणार आहे पावसाची. तर आपण बघू शकता अकोला, जळगाव, नाशिक, मुंबई, कोल्हापूर, सोलापूर, हैदराबाद, नांदेड, नागपूर, रायपूर या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस चालू आहे, तर काही ठिकाणी मुसळधार, तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा हा पाऊस चालू आहे. तर पुढील काही दिवस म्हणजेच पुढील काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस हा महाराष्ट्रातील संपूर्ण महाराष्ट्रभर पाऊस हा मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा होणार आहे. तर आपण अकलूज, सातारा, पुणे, लातूर, नांदेड, औरंगाबाद, वाशिम, अहमदनगर या भागामध्ये सुद्धा बघू शकता आपण मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा, तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आज सकाळपासूनच संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तयार झालेलं असून काही तासांपूर्वी आपण बघितलं असेल नांदेडचा पूर्ण भाग आहे. नांदेड शहरातील प्रमुख तालुक्यांमध्ये आणि जिल्ह्या लगेतील काही भागामध्ये आपण बघू शकता मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस चालू झालेला आहे. तर बार्शी, पेठ, तुळजापूर, केज, जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड या भागामध्ये सुद्धा सकाळपासून संततधारा चालू आहे. तर सोलापूर, पंढरपूर, इंडी, जत या भागामध्ये सुद्धा, वडूज, कराड या भागामध्ये सुद्धा सकाळपासून पावसाला हजेरी लावलेली असून पुढील काही दिवस पावसाचं वातावरण हे असंच राहणार आहे. तर आपण बघू शकता, ज्या बंगालच्या खाडीमध्ये जे सर्कल तयार झालं होतं आणि अंदमान निकोबारच्या साईडून जो ढगांचा प्रवाह महाराष्ट्र आणि महाराष्ट्रालगतील विशाखापट्टणम, भुवनेश्वर, बेंगलुरू या भागामध्ये आपल्याला येताना पाहायला मिळत आहे. तर पुढील काही दिवस महाराष्ट्र आणि महाराष्ट्रालगतील काही राज्यांमध्ये परिस्थिती ही अशीच राहणार आहे आणि भरपूर प्रमाणात पाऊस हा पडण्याचा अंदाज नाकारता येत नाही. हवामान विभागानेही आपल्याला इशारा दिलेला आहे. तर पुढील काही दिवस सतत मुसळधार ते अतिमुसळधार, तर काही शहरांमध्ये, जिल्ह्यांमध्ये काही प्रमाणात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस, तर काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर आपण बघू शकता, अंदमान निकोबार आणि बंगालच्या खाडीचा जो जो क्षेत्र तयार झालेलं होतं, तर त्याच्यामुळे आणि संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात लगेतील सर्व राज्यांमध्ये संपूर्ण भागामध्ये मान्सूनने व्यापलेला आहे. तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा सध्या चालूच आहे, तर काही ठिकाणी रिमझिम, तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस हा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपण बघू शकता, सोलापूर जिल्ह्यातील आपण पाहणार आहोत अकलूज, बार्शी, पंढरपूर, तुळजापूर, पेठ, बसव कल्याण या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता, काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होताना आपल्याला पाहायला मिळते. तर रत्नागिरी, राजपूर, चिपळूण या भागामध्ये आपण बघू शकता, सासवडी, सातवडी, पणजी या भागामध्ये सुद्धा महाराष्ट्रात लगतच्या काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार, तर काही ठिकाणी आपण बघू शकता वातावरण महाराष्ट्रातील पूर्ण बदललेलं असून पुढील काही दिवस महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर अरबी समुद्राकडून महाराष्ट्राच्या दिशेने येणारे वारे आणि जो अंदमान निकोबारच्या आणि बंगालच्या उपमहासागरात जो कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं होतं, त्याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रालगत पूर्ण सर्व भारत देशात आपल्याला सक्रिय वातावरण झालेलं पाहायला मिळत आहे.
तर आपला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जे नवीन फीचर आले हाईपचं, त्या हाईपच्या फीचरला आपण क्लिक करा आणि आपले सदस्यत्व हे नोंदणीकृत करा आणि जेणेकरून आपल्याला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओ तर पाहता आपण सबस्क्राईब करत नाहीत, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि राज्य शासन, केंद्र शासनाच्या ज्या काही GR येतील तर त्या GRच्या नुसार आम्ही आपल्यापर्यंत नवीन योजनांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा व्हिडिओच्या माध्यमातून आमचा प्रयत्न असेल. तर धन्यवाद मित्रांनो.